नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा टॉपिक तसा interesting as well as helpful पण आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे कृपा करून स्किप न करता पूर्ण पहा. तर नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती काय असतात, खूप विनाशकारी असू शकतात. त्यामुळे यामागचं विज्ञान जर आपण समजून घेतलं तर त्या सिच्युएशन्स आपण वेल हँडल करू शकतो. कारण म्हणजे आजचा जो टॉपिक आहे तर तो म्हणजे आपण लहानपणापासून म्हणजे अगदी आपल्या बालपणापासून आपण पावसाळ्याच्या सीझनमध्ये म्हणजे पावसात विजा चमकताना पाहतो आभाळात, परंतु बऱ्याच म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहिती नाही आहे की विजा चमकतात म्हणजे तिथे नक्की काय क्रिया घडत असते, नक्की काय प्रोसेस होत असेल. तर तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या टॉपिकला सुरुवात करूयात की विजा चमकतात म्हणजे नक्की काय होतं ते. आता वीज म्हटलं की चार्जेस आलेच, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, कारण आपल्या घरातली जी लाईट असते म्हणजे सगळीकडे वीज म्हटलं की हे दोन चार्जेस, त्याशिवाय आपली लाईट कंडक्ट होऊ शकत नाही. आता वीज म्हणजे थोडक्यात आपल्याला वीज केव्हा पाहायला भेटते तर पावसाळ्यात. पावसाळ्यामध्ये काय होतं, जे ढग असतात, आता ढगांमध्ये शक्यतो पाण्याची वाफ असते, परंतु ही वाफ जसजशी वरती जाते म्हणजे वरती गेल्यानंतर ना तिथे थंड हवामान असतं. मग थंड हवामुळं काय होतं की त्या वाफेचं जे पाण्यात रूपांतर होतं म्हणजे थंड पाण्यामध्ये, आणि नंतर ना त्या थंड पाण्याचं छोटे छोटे बर्फाचे क्रिस्टल्समध्ये रूपांतर होतं. आता ढग सतत फिरत असतात हवेमध्ये, इकडून तिकडे तिकडून इकडे, त्यामुळे हे जे बर्फाचे क्रिस्टल्स असतात त्याचं घर्षण होतं म्हणजे फ्रिक्शन होतं त्यांचं थोडक्यात. त्यामुळे तिथे एक त्या फ्रिक्शनमुळं ते जे चार्ज असतात ना तर ते सेपरेट होतात. म्हणजे ढगाच्या वरच्या कडेला पॉझिटिव्ह चार्जेस जातो आणि ढगाच्या खालील बाजूस निगेटिव्ह चार्जेस, म्हणजे थोडक्यात त्यांचं सेपरेशन होतं. तर आता वीज चमकण्याची क्रिया होते आणि ती क्रिया तीन प्रकारे होऊ शकते, तर त्या आपण आता पाहूयात. पहिल्या केसमध्ये काय होते तर दोन ढग, आता दोन ढगांची जी एका ढगाची पॉझिटिव्ह चार्जेसची बाजू आणि दुसऱ्या ढगाची निगेटिव्ह चार्जेसची बाजू एकमेकांकडे अट्रॅक्ट होतात आणि ते तिथे डिस्चार्ज होतात. म्हणजेच काय तर आपल्याला वीज चमकताना दिसते आकाशात. आता दुसऱ्या केसमध्ये काय होतं तर एकच ढग आणि ते छोटे छोटे असतात आकाराने, त्याच्यामुळे ते जास्त वेळ त्यातले जे चार्जेस आहेत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ते सेपरेट राहू शकत नाहीत. ते डिस्चार्ज होण्यासाठी त्या ढगांमध्येच कंबाईन होतात आणि डिस्चार्ज होतात, जे जेव्हा की आपल्याला पुन्हा म्हणजे ते वीज चमकताना आपण पाहू शकतो. आता तिसऱ्या केसमध्ये काय होतं, तिसरी केस जरा डेंजर आहे, तुम्हाला अंदाज आलाच असेल काय होतं आहे. कारण जो ढग असतो, जे असे जमिनीच्या बाजूला खाली असतात खूप ढग, आणि त्या ढगातील जे दोन चार्जेस असतात, एक म्हणजे वरच्या बाजूचा पॉझिटिव्ह आणि खालील बाजूचा निगेटिव्ह चार्जेस, तर हा जो खालील बाजूचा निगेटिव्ह चार्जेस असतो ना, तर अशा वेळेस काय होतं, तो म्हणजे आपल्या पृथ्वीचा जो सरफेस आहे म्हणजे पृष्ठभाग आहे, तर याच्यावरती जे पॉझिटिव्ह चार्जेस असतात ते सुद्धा वरच्या बाजूने जमा झालेले असतात. मग अशा वेळेस काय होतं की ढगाचो ढगाचा जो तो निगेटिव्ह चार्जेस आणि आपल्या पृथ्वीचा पॉझिटिव्ह चार्जेस एकमेकांकडे अट्रॅक्ट होतात आणि भयान कंडिशन तेथे होऊ शकते आणि नको होतं तेच, म्हणजे खूप डेंजर प्रकारे तेथे वीज पडते. तर हा तिसरा प्रकार जो आहे तो खूप डेंजर आहे. झालं. आता वीज कशी तयार होते ते तर आपण पाहिलं, परंतु विजांबरोबर त्याचा आपल्याला घाबरवणारा जो कडकडाट असतो ना तो सुद्धा कसा तयार होतो हे आपण थोडक्यात पाहूयात. तर आपल्या घरातील ज्या इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट असतात म्हणजे फ्रीज, आपला टी व्ही, तर हे जास्तीत जास्त पाच एम्पियरच्या करंटवरती चालतात. परंतु ज्यावेळेस अशी वीज तयार होते तर त्यावेळेस तेथे जवळजवळ दहा हजार एम्पियर करंट, दहा हजार व्होल्टेज, त्याचं टेम्परेचर जे असते ना ते सत्तावीस हजार डिग्री, आणि ते जितक्या स्पीडनी खाली येतं तर ते त्याचं जे स्पीड असतं एकदम हायली स्पीड, म्हणजे zero point zero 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 nano सेकंदचं त्याचं स्पीड. म्हणजे विचार करा, अगदी किचनमध्ये जरी आपण जो गरम तवा असतो ना आपला चपातीचा, त्यावरती पाणी शिंपडलं तर त्याचा चर असा आवाज येतो. मग विचार करा, इतक्या म्हणजे इतक्या हाय इंटेन्सिटीची वीज इतक्या फास्ट स्पीडने थंड ॲटमॉस्फिअरमध्ये ती पटकन डिस्चार्ज व्हायला जमिनीकडे येत असते, म्हणजे ती कसा आवाज करेल यावरून आपल्याला अंदाज येईलच की कडकडाट नेमका कसा तयार होतो. आता लाईटनिंग आणि त्याचा कडकडाट दोन्ही पण प्रोसेस आपल्या चांगल्याच लक्षात आला आल्या ते. तर आता ही जी सिच्युएशन आहे बऱ्यापैकी आपण अशा वेळेस घरातच असतो, परंतु बायचान्स कधी जर आपण ग्राउंडवरती असू तर अशा वेळेस काय करायचं, तर तेथे पळायचं नाही. पळल्यानंतर ना ते आपल्याला एक कंडक्टर म्हणून लगेच कॅच करतं, त्यामुळे तेथे कधीही शांत जमिनीवरती बसायचं आणि आपले दोन्ही हातांनी आपले कान पॅक करायचे. कारण काय होतं, हा जो कडकडाट असतो कधी कधी तो इतका डेंजर असू शकतो की आपले कानाचे जे पडदे आहेत ते डायरेक्ट त्याच्या आवाजाने. आणि दुसरं म्हणजे ज्या आपल्या उंचच्या उंच इमारती असतात किंवा टॉवर असतात तर याच्यावरती एक लाईटनिंग कंडक्टर बसवतात. तर त्यामध्ये काय असतं, कॉपरपासून ते बनलेलं असतं आणि त्याला एका वायरने कनेक्ट करून ते ग्राउंड केलेलं असतं. म्हणजे ते ज्यावेळेस अशा विजा वगैरे पडतात तर ते कॅच करतं त्याला आणि ते डायरेक्टली त्या वायर थ्रू ग्राउंड केलं जातं. आपल्या पृथ्वीचं असं एक वैशिष्ट्य आहे की त्याला तुम्ही कितीही करंट द्या तेथे तो ग्राउंड केला जातो, म्हणजे त्याची व्हॅल्यू न्यूट्रल करून टाकली जाते. म्हणजे हे आपल्या पृथ्वीचं वैशिष्ट्य आहे. चला, आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला नाही आवडला मला माहीत नाही, कमेंट करून नक्की सांगा, विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअरसुद्धा. धन्यवाद.